पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील जवळपास साठ वर्षापासून धनगर समाज हा अनुसूचित जमातीतील जमातीत समावेश होण्यासाठी संघर्ष करत आला आहे. केंद्र सूचीच्या धनगर आणि धनगर या शब्दातील संभ्रमामुळे Maharashtra तील धनगर समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करीत धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीतील समावेशासाठी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे झाली आहेत. दोन हजार चौदामध्ये बारामती येथे झालेल्या धनगर समाजाच्या मेळाव्यात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याची ग्वाही दिली होती. याची आठवण आज विधानसभेत करून देत सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे अशी मागणी केली. तर इगतपुरी राष्ट्रवादीचे आमदार हिरामन हिरामन खोसकर यांनी अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्यास विरोध दर्शवल्याचे देखील दिसून आले.
बोला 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 डॉ.
जाती जमातीच्या जमातीच्या यादीमध्ये क्रमांक सव्वीसला धनगड हा शब्द टाकलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय अजितदादांना ही सर्व माहिती आहे. मागच्या पन्नास साठ वर्षापासून या राज्यातले धनगर बांधव वर्षानुवर्ष आंदोलनं उपोषणं करत आलेली आहेत. दोन हजार चौदा साली बारामतीमध्ये मोठं आंदोलन झालं. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येईल म्हणून. रा-, राज्य सरकार कायम समित्या नेमतात, शिष्टमंडळांकडे तपासणी होती, बैठका घेतात, पण ऐंशी वर्ष होत आली स्वातंत्र्याला, अजून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. सन्माननीय माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलजींच्या उपस्थितीमध्ये लाखोंच्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी मोठा मेळावा घेण्यात आला आणि अटलजींनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिला होता. हे सरकार हे संवेदनशील आहे. धनगर बांधवांच्या ह्या ज्या मागण्या आहेत, विशेष करून अनुसूचित जमातीचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. धनगर धनगड हा शब्द धनगर बदलून देण्यात यावा आणि इतर राज्यांमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश केलेला आहे, तर Maharashtra सरकार हे कधीपर्यंत समावेश करून देणार? सारख्या समित्या होतात मंत्री महोदय, सारख्या बैठका होतात.
ठीक आहे, भाषण नको, भाषण नको, बस बोला, उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेले आहे, निश्चित आहे धनगर समाजावर किंवा बंजारा समाजावर अन्याय होऊ नये ही शासनाची भूमिका आहे. आणि त्या संदर्भामध्येच आत्ता जे काही मागे जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं ते इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की प्रत्येकाचा रोष, मग तो धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, यांचा रोष हा Maharashtra ने पाहिलेला आहे. आणि आता हे प्रकरण कधीतरी एकदा निकाली काढावं म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता ही समिती नेमलेली. आता ह्या दोन तीन महिन्याचा अहवाल जो आपण जो कालावधी जो दिलेला आहे, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहावर स्वतः त्यांनी आश्वासन दिलंय आणि तीन महिन्याचा कालावधी जेव्हा त्यांना दिलेला आहे, तर अहवाल प्राप्त झाल्याशिवाय पुढची कारवाई करणं थोडंसं उचित होणार नाही. म्हणून योग्य मार्गाने आणि जे काही आरक्षण देणे किंवा हा जो विषय असतो या वेळेला त्याच्यामध्ये कोणती कमतरता नसावी या अनुषंगाने मुख्यमंत्री ठोस पावलं उचलतायत. म्हणून आता आणखीन या सर्व प्रकरणाला तीन महिन्याचा कालावधी निश्चित लागणार आहे.
चला पुढे जाऊया, बोला.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय समाजामध्ये अतिशय संवेदना निर्माण करणारा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. हैदराबाद गॅझेटच्या नोंदीवरून प्रत्येक जो समाज आहे, बंजारा समाज, धनगर समाज, धोबी समाज, नावी समाज, हे सगळे समाजाच्या सर या सगळ्या सामाजिक समाजाच्या अस्मिता जागृत झालेल्या आहेत आणि प्रत्येक समाज मागासवर्गीय आरक्षण घेण्याच्या अनुषंगानं जे पूर्वी टाळ टाळत होते, आता मागासवर्गीय होण्याकडे जी आता जी धडपड सुरू आहे ती निश्चितपणानं रास्त आहे.
पॉइंटेड प्रश्न फक्त, भाषण नाहीत.
माझी अशी विनंती आहे की हा प्रश्न कुणीतरी उठतंय, कोणी पण अनुसूचित जाती उप जमातीमध्ये उपवर्ग करा म्हणतंय, हा प्रश्न इतका साधा नाही आहे. सामाजिक वातावरण दूषित करण्याच्या अनुषंगानं आज Maharashtra मध्ये प्रत्येक समाजातला कोणीतरी उठतो, माझ्या समाजाला हे द्या, त्या समाजात घाला, हा प्रश्न असा सोडू नये. माझी उपमुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे, जातीय जनगणना झालेल्या नाहीत, क्वांटिफाईड डाटा कोणत्याही समाजाचा Maharashtra शासनाच्या समोर आलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये कोणीही उठतो, जाती अस्मिता घेऊन बोलतो, हे बोलणं टाळावं आणि एक सर्वंकष समाजाला प्रतिनिधित्व देणारी सगळ्या समाज घटकांची एक बैठक, एक एक त्याला काय म्हणू आपण समिती तयार करून त्यानंतर हा निर्णय घ्यावा आणि तोपर्यंत हे जे फुटकळ लोक जी जी बोलतायत, समाजामध्ये अस्थिरता निर्माण करतायत, त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल आणावा, अशी माझी या निमित्तानं शासनाला विनंती आहे.
ठीक आहे, चला ठीक, बोला खोसकर साहेब बोला.
या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये या आम्हाला आमचा विरोध आहे का याच्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये जरी मोर्चा चालू तर आम्ही चोवीस आमदार आहे, दुसरं त्यांना आरक्षण द्यावं, परंतु आणि आदु म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये त्यांना आरक्षण देऊ नये. शासनाला माझी विनंती आहे की आमच्या पंचेचाळीस जाती आहे कडी कबाल आजच सुद्धा आमचे लोक गणगण करताय आणि त्याच्यात आरक्षण द्यायला आमच्या वाट्याला काहीच येणार नाही. माझी हात जोडून शासनाला विनंती आहे का अनुसूचित जमातीमध्ये त्यांना आरक्षण देऊन त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, हीच माझी विनंती.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सहा. नको, बास झालं आता,
अध्यक्ष महोदय,
मूळ मुद्दा झाला आता, ते बोलले ना.
प्रश्न क्रमांक पंधरा हजार सहाशे सत्याहत्तर.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयांनी हा प्रश्नाचं उत्तर वाचलं, प्रश्न वाचला की नाही मला डाऊट आहे, कारण एक दोन तीन चार मी तर उत्तर देत नाही, पण शेवटचं फक्त उत्तर मी तुम्हाला विचारतो की तुम्ही तुमच्या खात्याला जाब विचारून ठेवा. काय उत्तर आपण दिलंय? Maharashtra सागरी मासेमारी अधिनियम अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी सुधारित दोन हजार एकवीस अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकोणीस अशा एकूण अठ्ठावीस परराज्यातील नौकांवर.